काल ज्या वेळेस सोलापुरातील न्यूरोलॉजिस्ट dr shirish valsangkar यांच्या निधनाची बातमी आली, त्याने साऱ्यांनाच धक्का बसला. वळसंगकरांसारखं व्यक्तिमत्व असं काहीतरी करेन असा कोणी साधा स्वप्नातही विचार केला नसेल. तर मित्रांनो, शिरीष वळसंगकर हे सोलापुरातले पहिले न्यूरोलॉजिस्ट होते. त्यांनी फक्त सोलापूर किंवा महाराष्ट्रातच नाही तर जगभरातील वेगवेगळ्या रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली आहे. आपलं कर्तव्य त्यांनी वेळोवेळी पार पाडलं. सगळं काही अलबेलं सुरू असावं असं भासत होतं, पण वळसंगकरांच्या मनात मोठं वादळ घुंगावत होतं. त्याच वादळाचा परू-, परिणाम म्हणून परवा रात्री त्यांचा झालेला धक्कादायक शेवट. जेव्हा तिकडे सगळं व्यवस्थित सुरू आहे असं वाटत होतं, तेव्हा नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. कारण गेल्या अनेक दिवसापासून वळसंगकर कसल्या तरी नैराश्यात होते, दडपणात होते. त्यांना कसली तरी भीती सतावत होती आणि त्यामुळेच त्यांनी रात्रीच्या आठ साडेआठच्या सुमारास राहत्या घरात स्वतःला संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांच्या जाण्याला कौटुंबिक कारण जबाबदार असतील असं म्हटलं जात होतं. मात्र आता एक चिठ्ठी सापडलेली आहे, ज्यामध्ये एका बाईने वळसंगकरांना दिलेल्या धमकीमुळे शिरीष वळसंगकर यांना हे पाऊल उचलावं लागलं असा आरोप होतोय. यामुळे रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला असून रात्रीच न्यायालयीन परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटकही करण्यात आल्याची माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. पण मित्रांनो, त्या चिठ्ठीत नेमकं काय म्हटलंय? dr shirish valsangkaरांनी त्या चिठ्ठीत कोणत्या बाईचा उल्लेख केला? त्या बाईने नेमकं असं काय केलं होतं ज्यामुळे वळसंगकरांना हे पाऊल उचलावं लागलं? सगळं काही जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओतून. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
मित्रांनो, तुमच्या बहिणीला नक्की सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा. तर.
तर मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार dr valsangkar यांना टोकाचा निर्णय घ्यायला प्रवृत्त करणाऱ्या त्या बाईचं नाव आहे हे मनीषा मुसळे माने. रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी मनीषा यांच्यावरती काल रात्रीच गुन्हा दाखल करत त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनीषा यांच्या सततच्या धमक्यांना घाबरून वळसंगकरांनी हे पाऊल उचललं असावं. कारण जेव्हा dr valsangkaरांनी स्वतःला संपवलं त्याच्या आधी त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीमध्ये या बाईचं नाव आहे आणि त्यामुळे मनीषा मुसळे माने यांच्यामुळे डॉक्टरांनी टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप केला जातोय. आता त्या चिठ्ठीमध्ये dr shirish valsangkar यांनी नेमकं काय लिहिलंय तेही पाहूयात. वळसंगकर म्हणतात, त्या महिलेला आपण आयुष्यात उभं केलं, हॉस्पिटलची प्रशासकीय सूत्र हातात दिली, मात्र त्याच महिलेने आपल्यावरती घाणेरडे आरोप केले. हे सहन होत नसल्यामुळे आपण आपलं जीवन संपवत असल्याचं dr shirish valsangkaरांनी चिठ्ठीत उल्लेख केलेला आहे.
काल ही चिठ्ठी पोलिसांना घटनास्थळावरून मिळालेली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्या महिलेला बेड्या ठोकल्यात. अर्थातच रात्री उशिरा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिवाय हे प्रकरण संवेदनशील असल्यामुळे आणि रात्री महिलांना अटक करता येत नाही, यामुळे पोलिसांनी न्यायालयाची रीतसर विशेष अशी परवानगी घेतली आणि त्यानंतर रात्री अकरा वाजता या महिलेला अटक करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आज पोलीस रिमांडसाठी पुन्हा एकदा या महिलेला कोर्टात हजर करणार आहेत. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर शिरीष वळसंगकरांना रुग्णालयातील सगळे आर्थिक व्यवहार हे कागदोपत्री पाहिजे होते. त्यांना कुठल्याही प्रकारचा डिजिटल व्यवहार नको होता, तसा त्यांचा आग्रहच होता. मात्र काही काळापासून रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांकडून त्यांच्यावरती होणाऱ्या उपचारासाठी जे पैसे घेतले जातात त्या रकमेची कुठेही नोंद ठेवली जात नव्हती. विना नोंदी ती रक्कम स्वीकारली जात होती, जे वळसंगकरांना पटत नव्हतं. त्यामुळे त्यांनी या प्रकरणावरती आक्षेप घेतला, पण त्यांचं कोणीच मनावर घेतलं नाही. आता या सगळ्यात जी महिला ही सगळी रक्कम घेत होती तिला वळसंगकरांनी कामावरून काढून टाकलं. याचाच राग मनात धरून त्या महिलेने शिरीष वळसंगकरांना जीव देण्याची धमकी दिली. या धमकीत वळसंगकर घाबरले, त्यामुळे त्यांनी या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करावी असा सल्ला त्यांना देण्यात आला. मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हतं. त्यांना तिच्या विरोधात कोणतीही तक्रार द्यायची नव्हती. बरेच दिवस हे प्रकरण सुरू होतं, ज्यामुळे डॉक्टर वळसंगकर तणावाखाली गेल्याचं आणि त्याच्यातूनच त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं सुद्धा चर्चा होत आहे. तर मित्रांनो, एकोणसत्तर वर्षाचे शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील न्यूरोफिजिशियन होते. वळसंगकरांनी त्यांच्या नेतृत्वाखाली S P institute of neuroscience हे अत्याधुनिक सुविधासह रुग्णालय उभारले, ज्यात त्यांनी हजारो लोकांच्या मेंदूवरती शस्त्रक्रिया केल्या आहेत. यासाठी त्यांनी सोलापूरमधील Dayanand college of arts and सायन्समधून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर सोलापूरच्या डॉक्टर व्ही एम मेडिकल कॉलेजमधून M B B S M डीचं शिक्षण घेतलं होतं. पुढे लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियनमधून एम आर सी पी ही पदवी मिळाली होती. वळसंगकरांच्या देशभरातील नामांकित मेंदू विकार तज्ज्ञामध्ये नाव लौकिक होतं. ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हॉस्पिटल रुग्णसेवेत आले. ते कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागामध्ये अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असं त्यांचं S P M neuro hospital हे न्यूरोलॉजी संबंधी निदान, उपचार आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया संशोधनाचं हॉस्पिटल नामांकित होतं. मेंदू विकारासंदर्भातील शस्त्रक्रियावरील उपचारांचे शोध निबंध आणि देशविदेशातून सादर केले आहेत. कोल्हापूरच्या C P R hospital, Kurduwadi प्राथमिक आरोग्य केंद्र इथे इंटर्नशिप तर डॉक्टर व्ही एम मेडिकल कॉलेजमधून पदव्युत्तर प्र प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. लंडनमधील मैदावेल न्यूरोलॉजिकल हॉस्पिटल इथे त्यांनी काही काळ प्रशिक्षण घेतलं. पुढे मग बॉम्बे हॉस्पिटलमधून त्यांनी रुग्णसेवेला सुरुवात केली होती. वैद्यकीय सेवेशिवाय ते प्रचंड हौशी सुद्धा होते. भारतभर प्रवास करण्यासाठी त्यांनी स्वतःचं विमान खरेदी केलं होतं. त्यांचं ते विमान देशातील विविध भागात फिरत होतं. इतकंच नाही तर अनेक शिकाऊ वैमानिकांना देखील त्यांनी मार्गदर्शन केलं. मात्र आता याच हौशी आणि रुग्णसेवा करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा असा शेवट झालाय ते पाहून सगळ्यांनाच अश्रू अनावर झाले. यातलं दुर्दैव म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये वळसंगकर यांनी हजारो रुग्णांवरती उपचार केले त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर मित्रांनो, वळसंगकरांवरून एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे वरवरून स्टेबल दिसणारी माणसं आतून किती पोखरलेली असतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? वळसंगकरांचा अशा अचानक जाण्यामुळे आणि त्यांनी घेतलेल्या या टोकाच्या निर्णयामुळे पूर्ण सोलापूर हादरलंय, पूर्ण सोलापूर रडतंय. तर या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.